मित्रांनो, जय महाराष्ट्र. अतिशय महत्त्वाची बातमी. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचा पहिला महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा मास्टरस्ट्रोक. शिंदेसोबत सुरत मार्गे गुवाहाटीला गेलेली एवढी माणसं, एवढी लोक थेट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या मातोश्रीवरती भेटीला. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप. ठाकरेंच्या मातोश्रीवरती आलेल्या सगळ्यांची सविस्तर महत्त्वाची यादी. मित्रांनो, पडद्याच्या मागे भाजपनेच केला राजकीय गेम. कोणकोणत्या नेत्यांना आपल्याकडे फोडण्यात भाजपलाही आलंय मोठं यश. त्याचवेळी महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरेंशी पंगा एकनाथ शिंदेंना पडलाय महागात. पक्ष चिन्ह यांच्यासह सगळेच नेते आता होणार अपात्र. या घडीची सर्वात मोठी बातमी. शिवसेना ही ठाकरेंच्या हाती, पक्षही ठाकरेंकडे. या सगळ्या लगातार आनंदाच्या बातम्या थेट उद्धव ठाकरेंसाठी आणि उद्धव ठाकरेंच्या कडवट तमाम शिवसैनिकांसाठी. नेमकं काय घडतंय पडद्याच्या पाठीमागे? मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल, आपण जर उद्धव ठाकरे यांना मानणारे असाल, शिवसेना प्रमुखांची आपण जर कडवट शिवसैनिक असाल तर खाली नक्कीच कमेंट करा आणि एक कमेंट लिहायला विसरू नका, उद्धव ठाकरे युबीटी किंवा कडवट निष्ठावान शिवसैनिक. सोबत आपल्या जिल्ह्याचं, गावाचं नाव देखील लिहायला विसरू नका, म्हणजे महाराष्ट्रात समजेल की कुठपर्यंत व्हिडिओ जातोय. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये शिवसेना, शिवसेना, शिवसेना हे नाव अजरामर झालंय तेव्हाच, जेव्हा शिवसेना प्रमुखांनी महाराष्ट्राच्या राजकारणाच्या बाबतीत संपूर्ण देशामध्ये मोठमोठे नेते मातोश्रीवरती आले आणि त्यांनी ठाकरेंचं मार्गदर्शन घेतलं. मित्रांनो, तिथपासून सुरू झालेला हा मातोश्रीचा सर्वात मोठा डरकाळीचा वाघ आता सबंध देशाकडे आता मातोश्रीकडे लक्ष लागलंय. आणि यातच महत्वाची बाब म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊनही उद्धव ठाकरेंना त्रास देणं भाजपला देखील आता महागात पडू लागलंय. राज्यात भाजपा शिंदेच्या शिवसेनेला सत्तेच्या बाहेर आता हाकलणार, तोपर्यंतच इकडे अजित पवारांची राष्ट्रवादी देखील सत्तेच्या बाहेर हाकलण्याच्या मोठ्या हालचाली शरद पवार यांनी सुरू केल्या आहेत. नवे नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पडद्याच्या पाठीमागे ही मोठी गणितं असल्याचं जाणवतंय. नेमकी गणितं कोणती आहेत? शिवसेना शिंदेंना कसा बसलाय मोठा धक्का? ठाकरेंनी काय दिलाय मास्टर स्ट्रोक? मित्रांनो, आतापर्यंतचा इतिहास आहे, ज्यांनी ज्यांनी उद्धव ठाकरे यांना सोडलं त्यांनी त्यांनी पुन्हा उद्धव ठाकरेंचे पाय धरलेत. उद्धव ठाकरेंना आम्ही चुकलो असं म्हटलंय. मित्रांनो, हे तर आमदार मंत्री आहेत ज्यांना इथपर्यंत पोहोचवलंय जिथपर्यंत ते त्यांच्या आयुष्यात कधीही पोहोचले नसते, इथपर्यंत एका मातोश्री याने पोहोचवलंय. मित्रांनो, आता मात्र त्याला सुरुवात झाली आहे. ठाकरेंचा हा पहिला मास्टर स्ट्रोक आणि शिंदे सेनेला पहिला झटका याची सविस्तर चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चालू झाली आहे. अजूनपर्यंत जनतेपर्यंत ही माहिती जरी आली नसली तरी मित्रांनो, महत्त्वाच्या सूत्रांच्या माहितीनुसार उद्धव ठाकरेंनी शिंदेच्या जवळजवळ 24 ते 27 आमदारांना गळा लावलाय. शिंदेची एकत्र साथ सोडण्यात अजून काही आमदारांची गरज असल्या कारणाने अजूनही काही आमदार शांत आहेत, ते यायला तयार आहेत, परंतु त्यांच्यावरती मोठा दबाव आहे. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांचा हा मास्टर स्ट्रोक पाहता भाजप देखील आता सध्या शांत झाले आहे. ठाकरेंशी पंगा आपल्याला देखील महागात पडू शकतो हे आता भाजपला देखील समजायला लागलंय. मित्रांनो, उद्धव साहेब आम्हाला माफ करा, आम्ही तुम्ही साथ दिली तर आम्ही पुन्हा एकदा मातोश्रीवरती यायला तयार आहे. मातोश्री हेच आमचं सर्वस्व आहे. शिवसेना प्रमुख नसते तर आम्ही राजकारणात काय कुठेच नसतो, असं देखील एका नेत्याने पडद्याच्या पाठीमागे नाव न सांगण्याच्या अटीवरती आपलं मोठं वक्तव्य केलंय. शिवसेनेमुळेच ही संपत्ती आहे, शिवसेनेमुळेच ही पदं आहेत, शिवसेनेमुळेच आम्ही जनमानसामध्ये आहे, असं मोठं वक्तव्य एका मंत्र्यानं शिवसेनेच्या बाबतीत केलंय. आणि अशा प्रकारची सर्वात मोठी आता उलाढाल, पक्षीय उलाढाल महाराष्ट्राच्या राजकारणात होऊ घातली आहे. आम्हाला बंड करायचे नव्हते, आम्हाला एकनाथ शिंदेसोबत जायचं नव्हतं, परंतु आम्हाला नेलं गेलं असेही काही आमदार सांगणारे आहेत. परंतु आता आम्ही ठाकरेंसोबत, उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीसोबत कायमस्वरूपी राहायला तयार आहे, असंही काही आमदारांनी म्हटलंय. परंतु उद्धव ठाकरेंनी आम्हाला एकदा साथ द्यावी तर आम्ही त्या साधीला प्रतिसाद देतो, असं देखील काही आमदारांचं म्हणणं आहे. 27 आमदारांचा एक गट्टा ग्रुप मित्रांनो बाहेर पडण्याच्या तयारीमध्ये आहे. भाजपने हा राजकीय गेम करण्याची पहिली इनिंग महाराष्ट्राच्या राजकारणात सुरुवात केली आहे.
शिवसेनेच्या बाबतीमध्ये मित्रांनो, ज्या प्रकारचं बंड झालं, ज्या प्रकारे नेत्यांनी शिवसेना फोडण्याचं कारस्थान रचलं गेलं, आता तशाच प्रकारची उलटी गिनती सध्या संपूर्ण शिंदेगटाची सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. उलटी गिनती म्हणजे काय? ज्या प्रकारे आपण लोकांना केलं त्याच प्रकारे लोक आपल्याला करतील हा विश्वास, आत्मविश्वास नसताना देखील आता प्रत्येक घडामोडी घडतायत. ठाकरे आजारी असताना, उद्धव ठाकरेंची तब्येत बरोबर नसताना संपूर्ण महाराष्ट्राची सूत्र एकनाथ शिंदे यांच्या हाती उद्धव ठाकरेंनी सोपवली आणि आजारपणाच्या काळामध्ये आमदारांना एकगट्टा करण्याचं, महाराष्ट्राच्या प्रत्येक गावागावापर्यंत पोचून त्या आमदारांना एकत्र करून एक नवीन प्लॅन सिजत होता. तो उद्धव ठाकरे आजारी असताना शिवसेना फोडण्याचा प्लॅन, स्वतःला मुख्यमंत्री बनण्याचा प्लॅन, स्वतःचा पक्ष बनवून घेण्याचा प्लॅन, सगळ्या नेत्यांना स्वतःच्या आधिपत्याखाली आणण्याचा प्लॅन सुरू होता. तो एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरे आजारी असताना साध्य केला असं महाराष्ट्रातल्या राजकीय पत्रकारांचं थेट म्हणणं आहे. आणि मित्रांनो, या सगळ्या घडामोडीमुळे उद्धव ठाकरेंची बाजू मात्र अतिशय खूप मोठी, अतिशय खूप मोठी आनंदाची झाली आता. कारण हे तसंच आहे, त्या प्रकारच्या घडामोडी महाराष्ट्रात घडतात. उद्धव ठाकरेंची कोणत्याही प्रकारची चूक नव्हती. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री का करावं? जर एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं असतं तर एकनाथ शिंदे ज्युनियर होते. उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये तीन तीन असे मंत्री होते जे स्वतः पहिले मुख्यमंत्री होऊन गेले होते. मग एकनाथ शिंदे ज्युनियर असताना त्यांना त्यांच्या हाताखाली कसं काम करणार हे काही मंत्र्यांनी सांगितल्यामुळे उद्धव ठाकरेंनी त्यांना मुख्यमंत्री पदापासून नगरविकास मंत्री हे पद दिलं आणि त्यांना आपल्या सर्वात जवळचा मंत्री म्हणून जवळ ठेवलं. आणि हाच विश्वासघात पुन्हा उद्धव ठाकरेंच्या पाठी खंजीर खुपसलं गेलं. इथपासूनच महाराष्ट्राचं राजकारण बदललं गेलं मित्रांनो. परंतु आमदार फुटतात, खासदार फुटतात, मंत्री जातात, हे तेवढ्यापुरतं असते. परंतु मित्रांनो, आगामी काळामध्ये ज्या घडामोडी घडल्या त्या घडामोडी पुन्हा पुन्हा घडत नसतात. तर जे गेलेत त्यांना पुन्हा एकदा आपल्याकडे यायचं असतं, म्हणून तर ते गेलेले असतात. अशाच प्रकारची राजकीय स्थिती महाराष्ट्रामध्ये आता पुढे बनताना जाणवते आहे. एकनाथ शिंदेची शिवसेना भाजपला नको आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आता भाजपला नको आहे. भाजपला पाहिजे आता उद्धव ठाकरे, शिवसेना पाहिजे, उद्धव ठाकरेंची शिवसेना पाहिजे. ज्या शिवसेनेने उद्धव ठाकरेंसोबत भाजपने गेली 25 ते 30 वर्षे सत्ताकारण केलं, राजकारण केलं, त्या उद्धव ठाकरेंच्या सोबत येण्याचा भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेत्यांचा सध्या खूप मोठा डाव आहे. त्यांची इच्छा आहे, परंतु राज्यातील काही नेत्यांना आजही वाटतंय ठाकरेंसोबत नको. परंतु मित्रांनो, एकनाथ शिंदे केंद्रातील नेत्यांसोबत का जुळून घेत आहेत? प्रत्येक वेळी आपली बाजू लवती असताना त्यांच्यासोबत झुकणं हे महाराष्ट्राच्या हिताचं आहे नव्हे तर स्वतःच्या हिताचं आहे, हे शिंदेंना माहीत आहे. त्यामुळे दरवेळी शिंदे केंद्रातील मंत्र्यांसोबत झुकतात. हा मोठा महाराष्ट्राने इतिहास पाहिला आहे.
तर या घडामोडी महाराष्ट्रात मित्रांनो पडद्याच्या पाठीमागे घडतायत. शिंदे सेनेतील बहुतांश आमदार पुन्हा उद्धव ठाकरेंच्या गळा लागतायत. मुंबईतील जवळजवळ 46 नगरसेवक पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेशासाठी अतिशय मोठ्या प्रमाणात तयारी करून आहेत. वेगळा अतिशय वेळेवरती प्लॅन टाकून परफॉर्मन्स करून उद्धव ठाकरे या आमदारांना आपल्या जाळ्यात ओढतील. नवनवे तर यांचा प्रवेश झाल्यात जमाय हे देखील आपणास सांगावंच वाटते. या घडामोडी आगामी काळात घडतीलच, परंतु शिवसेना उद्धव ठाकरेंची होती, धनुष्यबाण उद्धव ठाकरेंचा होता, हे देखील आता सुप्रीम कोर्टाला ठणकावून सांगण्याची वेळ येईल, जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंच्या या निकालाची प्रत सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांच्या टेबलावरती जाईल, तेव्हा महाराष्ट्र सांगेल, मराठी माणूस सांगेल की शिवसेना उद्धव ठाकरेंची आहे, शिवसेना ही महाराष्ट्राची अस्मिता आहे, एकनाथ शिंदेची शिवसेना नाही. अशा प्रकारचं मराठी माणूस सुप्रीम कोर्टामध्ये देखील आपलं निवेदन द्यायला तयार असेल. आणि मित्रांनो, या घडामोडी घडताना सुप्रीम कोर्टाचा निकाल अवघ्या ऑक्टोबर महिन्याच्या 4 ते 6 तारखेच्या दरम्यान हा निकाल पटलावरती येईल. त्यावेळेस मात्र महाराष्ट्राचं राजकारण ठाकरेंच्या भोवती, देशाचं राजकारण ठाकरेंच्या भोवती, कारण की विजय होईल तो सत्याचा, विजय होईल तो न्यायाचा, विजय होईल तो शिवसेनेचा. आणि त्यासाठी महाराष्ट्रातील लाखो शिवसैनिक आजही आतुर आहेत, त्याची वाट बघतायत. आपली शिवसेना आपल्याला कधी मिळेल? मुंबई महानगरपालिका निवडणूक लढणार तर आपल्या शिवसेना चिन्हावरतीच लढणार, हा विश्वास सध्या काही शिवसैनिकांना वाटतोय. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्यात, काही आमदार प्रवेश करतायत, काही खासदारांनी उद्धव ठाकरेंशी बोलणी सुरू केली आहे, नगरसेवकांचा प्रवेश काही पावलावरती आहे. अशा प्रकारे शिंदेगटातील बहुतांश नेते पुन्हा उद्धव ठाकरेंच्या दिशेनं येण्यास सुरुवात होईल आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा नवीन अध्याय लिहिला जाईल. तो अध्याय असा असेल, गद्दारी करून पुन्हा एकदा निष्ठेकडे, अशा प्रकारचा अध्याय लिहिला जाईल आणि याचं सर्वस्व श्रेय जाईल उद्धव ठाकरेंना, ज्यांनी संयम बाळगला, ज्यांनी चिकाटी मेहनतीच्या बळावरती आपली शिवसेना पुन्हा वाढवण्याचा प्रयत्न महाराष्ट्रात केला. आणि आजही उद्धव ठाकरे रडले नाहीत, उद्धव ठाकरे लढले, आपली शिवसेना वाढवली, महाराष्ट्रामध्ये शिवसेना मोठी केली आणि त्याचंच उद्धव ठाकरेंना आता खूप मोठं श्रेय जाते. मित्रांनो, आगामी काळात आपण उद्धव ठाकरे यांच्यासोबतच राहणार का? कारण की महाराष्ट्र म्हणतोय पुन्हा एकदा ठाकरे बंधू महाराष्ट्रावर, फक्त एकदा ठाकरे बंधूंचं सरकार आम्हाला निवडून द्यायचंय. तेव्हा येणाऱ्या 2027च्या निवडणुकीची पायाभरणी उद्धव ठाकरे मुंबई महानगरपालिका जिंकून करतील आणि 2027ला 29ला महाराष्ट्राच्या राजकारणातून मुंबईकडे, महाराष्ट्राकडे बघण्याचा दृष्टिकोन सगळ्यांचा बदलेल. जिथे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे दोघे बंधू असतील, तेव्हा मात्र माझा महाराष्ट्र देशाच्या नंबर 1 पटलावरती असेल. मित्रांनो, याबद्दल आपणासही काय वाटतंय, आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या बाबतीत आपण केंद्रातील सत्ता, राज्यातील सत्ता हस्तगत करणार का, यावर आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.